Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी व इतर जनमागण्यांसाठी न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच. भाकपा व किसान सभेचे गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन. गडचिरोली, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राज्यातील शेतकरी वर्ग अतिवृष्टी आणि पुरामुळे उद्ध्वस्त झाला आहे. पिकांचे नुकसान, शेतीवरील खर्च आणि कर्जाच्या जंजाळात अडकलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणारी अल्प नुकसान भरपाई म्हणजे सरळ शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणे आहे. या अन्यायाविरोधात आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष भाकपा आणि ऑल इंडिया किसान सभा ए I K S तर्फे गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर भाकपा व किसान सभेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. शेतकऱ्यांना पन्नास ते सत्तर हजार रुपये नुकसान भरपाई द्या. धान, मिरची, तूर, सोयाबीन आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. भाकपाच्या मते हे संकट केवळ नैसर्गिक नाही, तर भांडवलशाही व शेतकरी विरोधी धोरणांचे ग्लोबल वॉर्मिंग, वातावरण बदलचा थेट परिणाम आहेत. क सचिन मोतकुरवार, जिल्हा सहसचिव, भाकपा यांचे विधान. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पन्नास ते सत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई. दहा प्रमुख जनमागण्या मांडल्या. एक, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास ते सत्तर हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी. दोन, वेलमागड नैनवाडी परिसरातील खदान तातडीने रद्द करावी. तीन, रेंगाटोला ते पुसकोटी डांबरी रस्ता आणि पूल मंजूर करावा. चार, गर्देवाडा रेकलमेटा येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करावे. पाच, गटटा आरोग्य केंद्रातील बेड संख्या वाढवावी. सहा, आविका महामंडळाने खरीप हंगामातील अहेरी विधानसभा क्षेत्रातील पाच तालुक्यातील धान तातडीने उचल करावे. सात, सुरजागड ते गटटा डांबरी रस्ता मंजूर करावा. आठ, गुळुनजूर जिल्हा परिषद शाळेला नवीन इमारत मंजूर करावी. नेतृत्व व उपस्थित कार्यकर्ते. आंदोलनाचे नेतृत्व डॉक्टर महेश कोपुलवार, राज्य सचिव मंडळ सदस्य, भाकपा व कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य किसान सभा, कॉम्रेड देवराव चवडे, जिल्हा सचिव, भाकपा, कॉम्रेड सचिन मोतकुरवार, भाकपा जिल्हा सहसचिव, कॉम्रेड सूरज जक्कुलवार, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, कॉम्रेड संजय वाकडे, कॉ जुबेदा शेख, क केवळराम नागोसे, हरिदास निकुरे, चुन्नीलाल मोटघरे, मीनाक्षी सेलोकर, सिंधू कापकर, प्रकाश ठलाल, रितेश जोई, रोहिदास फुलझेले, शैला विनोद पदा, मारोतराव नरुले, राकेश मट्टामी, चैतू नरोटी, देवराव रोहनकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाकपा आणि किसान सभेचा इशारा. जिल्हा प्रतिनिधी, गडचिरोली, राजमोगली एम दुर्गम.